नातेवाईकाला भेटण्यासाठी आलेल्या एकाच राहत्या घरात अर्धनग्न अवस्थेत मृतदेह आढळल्याची घटना घडली आहे. ही घटना लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील माळीमळा परिसरात घडली असून आज दिनांक 27 रोजी बुधवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अशोक डुंबडे वयवर्ष 50 असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार विकी शेंडकर यांची माळीमळा परिसरातील मारुती मंदिराजवळ एक इमारत आहे. शेंडकर यांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीला भाडेतत्वावर रूम भाड्यानं दिली होती. शेंडकर यांच्या भाडेकरूकडे त्यांचे नातेवाईक अशोक डुंबडे हे आले होते. नातेवाईक घरी आहेत म्हणून शेंडकर यांचे भाडेकरू 3 दिवसांपासून कामानिमित्त बाहेर गेले होते. दरम्यान 2 दिवस झाले तरी घराचा दरवाजा उघडला नाही, आवाज दिला तरी कुणी प्रतिसाद दिला नाही म्हणून शेंडकर यांनी या घटनेची माहिती लोणी काळभोर पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नाळे, सहाय्यक फौजदार विनोद कांबळे, पोलीस हवालदार तेजस जगदाळे, हनुमंत शिंगाडे व त्यांचे सहकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीनं घराचा दरवाजा तोडला असता अशोक डुंबडे यांचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी अशोक डुंबडे यांचा मृतदेह ताब्यात घेऊन महाराजा रुग्णवाहिकेच्या मदतीनं पुण्यातील ससून रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवलाय. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर मृत्यूचं खरं कारण स्पष्ट होईल. मृतदेहाची प्राथमिक ओळख पटली असली तरी पडताळणी करून योग्य ओळख पटवण्याचं पोलिसांसमोर आव्हान उभं आहे. तरी पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहेत.